Mandir Yatra with Nikuraj आपल्या भक्तिमय चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. संक्रांती आली की तिळगुळ, सूर्यदेवाची पूजा, विवाहित स्त्रियांचे हळदी कुंकू. पण तुम्ही कधी विचार केलेला आहे का, संक्रांतीला खास करून हळदी कुंकूच का दिलं जातं? यामागे केवळ प्रथा आहे की शास्त्रीय व आध्यात्मिक रहस्य? हळद व कुंकू स्त्रियांच्या आयुष्यात इतके महत्त्वाचे का मानले जाते? आजच्या या विशेष भक्तिमय कथेत आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण कथा, पौराणिक कथा, शास्त्रीय कारणे व आध्यात्मिक अर्थ. संक्रांती म्हणजे सूर्यदेव एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तो दिवस. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, उत्तरायण सुरू होते, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा संकेत मिळतो. हा दिवस नवे जीवन, नवी ऊर्जा, शुभ प्रारंभ यांचे प्रतीक मानला जातो आणि याच शुभ दिवशी सौभाग्याचं प्रतीक असलेलं हळदी कुंकू दिलं जातं. हळद म्हणजे काय? हळद म्हणजेच मंगल, शुद्धता आणि सौभाग्य. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य, लग्न, पूजन, व्रत हे हळदीशिवाय अपूर्ण मानलं जाते. देवी पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी हळदीने अंगशुद्धी केली होती, अशी कथा आहे. म्हणूनच हळद ही शिवशक्तीचे प्रतीक मानले जाते. हळदीचे शास्त्रीय फायदे: शरीरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं, आजारांपासून संरक्षण करते, त्वचेला व मनाला शुद्ध करते. संक्रांतीला दिलेली हळद स्त्रियांच्या आयुष्यात आरोग्य व स्थैर्य आणते. कुंकू म्हणजे काय? कुंकू म्हणजे सौभाग्य, शक्ती व स्त्रीत्व. कपाळावरील कुंकू आज्ञाचक्रावर लावले जाते, जे बुद्धी, विवेक व आत्मशक्ती जागृत करते. देवी लक्ष्मी, पार्वती, दुर्गा सर्वांच्या कपाळावर कुंकू असते. कुंकू म्हणजे देवीची कृपा. मग कुंकू न लावल्यास काय होते? आपल्या पूर्वजांच्या मते स्त्रीने जाणून बुजून कुंकू टाळू नये, कारण ते सौभाग्य, ऊर्जा कमी करते, मानसिक अस्थैर्य वाढवते. मग संक्रांतीला हळदी कुंकू देण्यामागील काय कथा असेल? पूर्वी एका गावात एक सधन स्त्री व एक गरीब स्त्री राहत होती. संक्रांतीच्या दिवशी सधन स्त्रीने सर्वांना तिळगुळ दिला, पण हळदी कुंकूकडे दुर्लक्ष केले. गरीब स्त्रीने मात्र थोडंसं का होईना हळद कुंकू प्रेमाने सन्मान दिला. काही दिवसांत गरीब स्त्रीच्या घरात सुख समृद्धी आली. साधन स्त्रीच्या घरात मात्र क्लेश वाढले. देवी लक्ष्मीने स्वप्नात सांगितले, जिथे सौभाग्याचा सन्मान नाही तिथे मी वास करत नाही. विवाहित स्त्रियांसाठी संक्रांतीचे विशेष महत्त्व. संक्रांती हा दिवस सौभाग्यवृद्धीचा दिवस मानला जातो. म्हणून विवाहित स्त्रियांना बोलावले जाते, हळदी कुंकू दिले जाते, ओटी भरली जाते. याचा अर्थ तुझं सौभाग्य अखंड राहो, तुझ्या घरात लक्ष्मी नांदो. मग तिळगुळ आणि हळदी कुंकू यांचा संबंध काय?
तिळगुळ म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पण हळदी कुंकू म्हणते, मन, शरीर व नात्यांमध्ये पवित्रता ठेवा. दोन्ही मिळून समृद्ध, शांत आणि सुखी जीवनाचा संदेश देतात. संक्रांतीला हळदी कुंकू देताना टाळायच्या चुका काय? जुनं खराब कुंकू वापरू नये. अपमानास्पद शब्द न वापरावेत. राग, अहंकार मनात ठेवू नये. मनाविरुद्ध देऊ नये. कारण देव भाव पाहतो, वस्तू नाही. संक्रांतीला दिलेलं हळदी कुंकू म्हणजेच स्त्री शक्तीचा सन्मान, देवीचा आशीर्वाद, सौभाग्याचं रक्षण. जेव्हा हळदी कुंकू द्याल तेव्हा फक्त प्रथा म्हणून नाही, तर पूर्ण श्रद्धेने द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भक्ती वाढवण्यासाठी शेअर करा. अशाच भक्तिमय कथांसाठी सबस्क्राईब करा मंदिर यात्रा विथ निकुराज या चॅनलला.